तर आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही बघू शकता की पोलीस भरती एवढ्या पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर मी तुम्हाला एवढंच म्हणेल की तुम्ही बघू शकता आज सकाळपासून तर आतापर्यंत आहे ना विद्यार्थी मित्रांनो खूप पाऊस सुरू आहे. बघा तुम्ही मी तुम्हाला पूर्ण आभाळामध्ये दाखवत आहे. बघा सर्वीकडे विद्यार्थी मित्रांनो, सर्वीकडे फक्त बस ढगाळ वातावरण आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती बदली आलेली आहे. ठीक आहे, मी तुम्हाला पूर्ण आभाळामध्ये दाखवत आहे. बघा तुम्ही बघू शकता. तर माझं माननीय गृहमंत्र्यांना हेच म्हणणं आहे की मंत्री महोदय, आपण विद्यार्थ्यांच्या जीवाचा सुद्धा विचार करायला पाहिजे की विद्यार्थी एवढ्या पावसामध्ये कशा प्रकारे फिजिकल देऊ शकतात. तुम्ही ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही किंवा ज्या ठिकाणी पडण्यासाठी अनुकूल वातावरण आहे त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच विद्यार्थ्यांची शारीरिक चाचणी घ्या. परंतु मंत्री महोदय, तुम्ही चालू पावसामध्ये रनिंग चुकीचं आहे. आपण बघू शकता की सोशल मीडियावरती विद्यार्थ्यांच्या पायांचे फोटोसुद्धा ठिकाणी निघालेले आहेत. तर माझी हीच कळकळीची विनंती आहे की जे विद्यार्थी गरजू विद्यार्थी आहेत आपले, त्या विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलेली आहे आणि बरेचसे विद्यार्थ्यांची वयवाढ होत आहे. तुम्ही बघू शकता की ढगाळ वातावरण या ठिकाणी, पाऊससुद्धा सुरू झालेला आहे या ठिकाणी. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं ढगाळ वातावरण आहे. तर मग मी शेवटी हेच सांगेल की पोलीस भरती पुढे ढकलावी व विद्यार्थ्यांची वयवाढ करून द्यावी. विद्यार्थ्यांची वय वाढल्यामुळे त्यांना कुठलाच प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, कारण ही लोकशाही या देशातल्या प्रत्येक माणसा मिळून तयार होते. ठीक आहे, तर आपल्याला माणसं जपावे लागतील. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर सर्वात पहिले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर मी तुम्हाला हेच सांगेल विद्यार्थी मित्रांनो की बाबा हे जे सुरू आहे, ठीक आहे, हे जे सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपण कुठं तर <clears throat> जे आंदोलन सुरू आहे या भावांची सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण मदत करायला पाहिजे. ठीक आहे, आपण ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं सोशल मीडियाच्या माध्यमातून की सरकारने विद्यार्थ्यांचं जे काही गोष्टी आहेत ते अंमलात आणायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना निश्चितच फायदा होईल. तर बघू शकता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगतो गंमत नाही तर 3 दिवसापासून अशाच प्रकारचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळत आहे. 3 दिवस झाले अजून ऊनसुद्धा काही या ठिकाणी पडलेलं नाही आहे. दुपारी 2 वाजता थोडंसं ऊन पडलं होतं, बाकी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत अशाच प्रकारचं ढगाळ वातावरण आहे तुम्हाला बघायला मिळत आहे. हे बघा तुम्ही अशा प्रकारचं.
तर तुम्हाला सांगतोय, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. जोरात वादळ या ठिकाणी वादळ सुटत आहे, ठीक आहे. हे बघा, तुम्हाला वादळाचा आवाजसुद्धा येत असेल या ठिकाणी, ठीक आहे. तर मी तुम्हाला भावांना एवढंच सांगेल की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. हे बघा शकता तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी हे ढगाळ ढगाळ वातावरण आहे. तर मी एवढंच बोलून माझे 200 संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.